नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत पारंपरिक अशी सांडग्याची भाजी. सांडगा त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा मैत्रिणींनो. खोबरं घेतलं आहे थोडंसं आपण, लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मीठ चवीनुसार, तिखट चवीनुसार, हळद घेतलेली आहे आणि फोडणीसाठी लागणारे आपल्याला कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा. हे साहित्य असं घेतलेलं आहे, बघू शकता. हे आपण वाटून घेणार आहोत सगळं. शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण, खोबरं, मीठ, तिखट सगळं वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. बघू शकता मैत्रिणींनो, हे असं आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे एक. आणि आता पुढं कृती बघूया आपण. बघू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि तीन चमचे आपले तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं तापून द्यायचं आहे. तापून झाल्यानंतर जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यात जिरी मोहरी तडतडली की लगेच आपण को कढीपत्त्याची फोडणी देऊ. जिरी मोहरी तडतडली आहे मैत्रिणींनो, आता आपण टाकूया कढीपत्ता. टाकलेला आहे कांदा. कांदा परतून घ्यायचा गुलाबी रंगावरती. सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो सांडगे तळून घ्यायचे आहेत थोडेसे. माझ्याकडून विसरले सुरुवातीला तळायला, आता तळून घेते मी थोडेसे थोडेसे लाल होईपर्यंत तळायचेत. सांडगे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये फोडणी द्यायची आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा आहे चांगला. आता आता आपला टोमॅटो आणि कांदा परतून झालेला आहे. तर आपण जे वाटण हे तयार केलं आहे मैत्रिणींनो ते परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, बघू शकता मैत्रिणींनो, ते वाटण मी तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचे तळलेले सांडगे. या वाटणामध्ये सांडगे पण चांगले सांडगे पण चांगले परतून घ्यायचे आहेत.
मॅडम अशी रडू रडू रडू.
बघू शकता मैत्रिणींनो, तेल सुटलंय चांगलं आपल्या वाटणाला, सांडग्याला चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण पाणी घालूया याच्यामध्ये. हे हे बघा, मी पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. ही आपली तयार झाली सांडग्याची भाजी. आता आपण ह्याच्या तीन शिट्ट्या, तीन किंवा चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
बघू शकता मैत्रिणींनो, तयार आहे आपली सांडग्याची पारंपरिक भाजी. कमी साहित्यात, कमी वेळेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सी ॲड करू शकता, पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, पण छान अशी दहा दहा मिनटात होणारी सांडग्याची भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही. चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. अगदी सोपी आहे, कमी वेळेत कमी साहित्यात होणारी सांडग्याची पारंपरिक भाजी. Thank you.